तथाकथित अभ्यासक लक्ष्मण हाके हे सध्या वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि फालतू आणि वायफळ बडबड करीत आहेत. जनतेसमोर, प्रसारमाध्यमासमोर ते चुकीची आणि खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल करीत आहेत. त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी ही वायफळ बडबड बंद करावी आणि लाईव्ह चर्चेला यावं. कारण काही महिन्यापूर्वी त्यांनी मनोज जरांगे पाटील किंवा त्यांचे समर्थक किंवा अभ्यासक यांनी लाईव्ह चर्चेला यावं असं चॅलेंज केलं होतं. ते चॅलेंज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अभ्यासक म्हणून आम्ही स्वीकारलं होतं. ते स्वीकारल्यानंतर ते अचानक प्रसारमाध्यमातून गायब झाले होते, कारण त्यांना माहीत होतं आपलं पितळ उघडं पडेल म्हणून. त्यानंतर परत ते प्रसारमाध्यमासमोर वायफळ बडबड करत होते, तेव्हा दुसऱ्यांदाही त्यांना चॅलेंज दिलं होतं, तेव्हाही ते अचानक प्रसारमाध्यमातून गायब झाले होते. वास्तविक पाहता लक्ष्मण हाके यांचा आरक्षणाचा अभ्यास नाही, त्यांची कुवत नाही, त्यांची हिंमत नाही, त्यांची लायकी नाही, परंतु कुणाची तरी सुपारी घेऊन आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आणि प्रसिद्धीच्या हवेसापोटी ते अशा पद्धतीचे वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करीत आहेत. म्हणून तिसऱ्यांदा आमचं त्यांना आता ओपन चॅलेंज आहे की त्यांनी ही बाष्कळ, वायफळ आणि फालतू बडबड बंद करावी आणि लाईव्ह चर्चेला यावं. जनतेला कळू द्या काय खरं काय खोटं, कोण चुकीचं कोण बरोबर, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. बाष्कळ आणि फालतू वायफळ बडबड आता बंद करा, लाईव्ह चर्चेला या, अन्यथा याचे परिणाम वाईट भोगावे लागतील.